श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दिनांक आहे 10 मे आणि त्याचबरोबर वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे या वर्षीची अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीया हा दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यासाठी जी काही मुहूर्त आहे तर तो पाहिला जात नाही, कारण हा पूर्ण दिवस शुभ समजला जातो. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा, म्हणजेच या दिवशी आपण जे भी कार्य करो, पुण्यकार्य करो किंवा मग आपण काही गोष्टीची खरेदी करू, सोने चांदीची खरेदी करू किंवा काही बंगला, गाडी, मालमत्ता या सर्व गोष्टीमध्ये खरेदी केली तर ती कधीही क्षय पावत नाही, म्हणजे तिचा कधीही नाश होत नाही किंवा ती कधीही संपत नाही किंवा आपण सोने खरेदी केले तर ती कधी आपल्याला मोडायची वेळ येत नाही. तर यालाच या तिथीला त्यामुळे अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. त्या दिवशी जे काही आपण सेवा करू, उपाय करू, त्याचे जे आपल्याला जे काही पुण्य आहे तर ते प्राप्त होते आणि ते कधीही संपत नाही. दिवस अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो, त्यामुळे या दिवशी भरपूर सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला अन्नपूर्णा देवीला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर आपल्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल. आपल्या घरामध्ये 33 वर्ष धनधान्य, पैसा, संपत्ती कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम अन्नपूर्णाय नमः हे लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची देखील पूजाही करायची असते. त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची देखील आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की जी गंगा नदी आहे तर ती सर्वात पवित्र नदी मानली जाते. ती याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीतलावरती आली होती, म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला देखील महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा मातेचा अवतार हा धारण केला होता आणि ज्या व्यक्ती ज्या पृथ्वी तलावरती होत्या अन्नधान्य पाण्याविना त्या व्याकुळ होत्या, त्यांना तिने अन्नधान्य आणि पाणी हे प्रदान केले आणि म्हणूनच या दिवशी अन्नपूर्णा माता प्रकट झाली होती. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती देखील साजरी केली जाते. म्हणूनच आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर पहा, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा, पूजा, उपासना केली जाते त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही पडत नाही. त्याचबरोबर आपण घरामध्ये जे अन्न शिजवतो ते अन्न खातो त्यापासून आपल्याला कोणतीही बाधा देखील होत नाही. तुम्ही इतर वेळेस पाहिलं असेल की आपण अन्नपूर्णा मातेची विशेष अशी पूजाही करत नाही. तर पहा, आपल्याला जी अक्षय तृतीया आहे या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा ही विशेष करून करायची आहे. तर पहा, आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर एक प्लेट घ्यायची आहे, एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या मूर्तीवरती पंचामृताने आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर थोडंसं कुंकू एका वाटीमध्ये कालवायचं आहे, त्यात थोडीशी हळद देखील आपल्याला टाकायची आहे. ह्या दोन्हींचे मिश्रण करून आपल्याला एक स्वास्तिक एका प्लेटमध्ये बनवायचे आहे. त्यानंतर ती मूर्ती आपल्याला स्वच्छ करून त्या प्लेटवरती स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकवरती ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एका दुसऱ्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला जास्त घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्याला त्या स्वास्तिकवरती ठेवून तिला हळद कुंकू आपल्याला लावायचं आहे. नंतर ती वाटीमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत तर ते तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायचे आहेत. म्हणजे तांदळाचं अर्चन आपल्याला करायचं आहे. आता हे तांदूळ तुम्हाला अर्पण करत असताना आपण मुठीच्या साहाय्याने देखील हे तांदूळ अर्पण करू शकता, नाहीतर मग तुम्ही पूर्ण 5 बोटांचा उपयोग करून ते तांदूळ तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरती अर्पण करायचे आहेत. तुम्हाला हे तांदूळ एवढ्या प्रमाणामध्ये अर्पण करायचे आहे जेणेकरून ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती खांद्यापर्यंत तिच्या तांदूळ येतील एवढे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायचे आहेत. आणि त्या दृष्टीनेच आपल्याला खाली जी प्लेट आहे किंवा वाटी आहे ती घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला असं मुठीने तांदूळ अर्पण करायचे नसतील तर तुम्हाला एक काम करायचं आहे. मधलं बोट जे असतं आपलं ते आणि त्याचबरोबर करंगळी शेजारचं जे बोट आहे अनामिका आणि अंगठा या 3 बोटांनी त्या मूर्तीवरती तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने जर आपण तांदूळ अर्पण केले तर अतिशय शुभ मानलं जातं. जर तुम्हाला असं शक्य झालं तर असं देखील तुम्ही तांदूळ अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करू शकता किंवा मग मुठीमध्ये डायरेक्ट उजव्या मुठीमध्ये तुम्ही तांदूळ घेऊन तिच्यावरती अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः असा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि ते तांदूळ अर्पण करायचे आहेत.
आता हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर ही जी प्लेट आहे पूर्ण अन्नपूर्णा मातेसोबतच आपल्याला ती प्लेट आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर पहा तिथे सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि बघा, जेव्हा आपण हा उपाय करणार आहात तेव्हा अगोदर तुम्हाला देवघरातील दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला करायची आहे. नंतर तुमचा जो गॅस आहे तर त्या गॅसला हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. त्याची देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे. शक्य झालं तर तिथे तुम्हाला एक छानशी रांगोळी देखील काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनची भिंत जी आहे तर त्यावरती सुद्धा तूप, हळद आणि कुंकू याच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचा आहे. आणि स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्या 4 बिंदू साईडचे 2-2 रेषा देऊन त्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. मूर्तीवरून सुद्धा धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचं कमतरता कधीही भासू देऊ नको अशी प्रार्थना आपल्याला अन्नपूर्णा मातेला करायची आहे. आणि त्याचबरोबर जे बी अन्न आम्ही ग्रहण करू त्याच्यातून कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होऊ देऊ नको अशी प्रार्थना अन्नपूर्णा मातेला करायची आहे. आणि पहा, त्यानंतर ही पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही मूर्ती परत तुमच्या देवघरामध्ये ती वाटी तले तांदूळ जे आहेत ते ठेवून देऊ शकता. नाहीतर तुम्ही पूर्ण अक्षय तृतीयेचा दिवसभर आणि रात्रभर ती मूर्ती तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या मूर्तीखालचे जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला थोडेसे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. थोडेसे तांदूळ त्या अन्नपूर्णा मातेची जी वाटी आपण आहे त्यामध्ये देवघरामध्ये नेहमी पूजा करताना ठेवतो त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यावरती ही मूर्ती ठेवून ती मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आणि जे उरलेले थोडेसे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला तुमच्या रोजच्या खाण्याच्या तांदूळ आहेत तर त्यामध्ये टाकायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची अशा पद्धतीने तुम्हाला ही जी पूजा अर्चा आहे सेवा करायची आहे. अशी सेवा केल्याने तुमच्या कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल. कारण पहा, लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा आई वडील तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती सोपवत असतात की जेणेकरून ज्या घरामध्ये ती चाललेली आहे त्या घरामध्ये तिच्या स्वरूपामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहावा, तिच्या हातून कुणीही भुकं जाऊ नये किंवा कधीही त्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडू नये, यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती मुलीसंगे सासरी जाताना दिली जाते. तर इतकं महत्त्व अन्नपूर्णा मातेला आहे. त्यामुळे या दिवशी तर अन्नपूर्णा मातेची जयंती आहे, त्यामुळे आपल्याला अशी सेवा आणि उपाय करायचा आहे. तर पहा, ज्याप्रमाणे आपण तांदूळ अर्पण केले त्याप्रमाणे तुम्ही या दिवशी धने देखील अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करू शकता. जशा पद्धतीने आपण तांदूळ अर्पण केले त्या पद्धतीनेच त्याचबरोबर ड्रायफ्रूट जे असतात ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.